नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 23 एप्रिल सकाळचे 8:30 वाजलेत. पाहूया तिथे 24 तासात राज्यातील कोणत्या तालुक्यात गारपिटीची शक्यता आहे किंवा वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. पण तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. सकाळची सॅटेलाईट इमेज पाहिली तर इकडे थोडंसं बीड, त्यानंतर इकडे सोलापूर, नगर, नांदेड याच्या आसपास थोडंसं ढगाळ वातावरण आहे. तसेच गडचिरोली, चंद्रपूरकडे सुद्धा ढगाळ वातावरण आहे. मात्र पाऊस सध्या कुठेही नाही. त्यातल्या त्यात काल यवतमाळ, नांदेड, वर्धा भाग आहे, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये बऱ्यापैकी गारपीट झालेली आहे, वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला आहे. आणि आजची स्थिती पाहता आजच्या रात्रीचा जो अंदाज आहे त्यात थोडासा बदल असा आहे की आज जो पाऊस असेल तो बुलढाणा, अकोला, अमरावती, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या पट्ट्यामध्ये मेघगर्जनेसह पाऊस राहील, तसेच गारपीट शक्यता राहील. त्याचबरोबर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सोलापूर या भागांमध्ये गडगडाटी पाऊस एक दुसऱ्या ठिकाणी पाहायला मिळेल. तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, बेळगावच्या आसपास स्थानिक वातावरण तयार झालं तर थोड्याशा भागासाठी गडगडाटी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच तालुकानिहाय जर आपण पाहिलं तर आज भोकरदन, जालना, तसेच सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, लोणार, चिखली, मेहकर, तसेच रिसोड, मंगरुळपीर, कारंजा, मानोरा, बार्शीटाकली, मूर्तिजापूर, पातूर या ठिकाणी गडगडाटी पाऊस सोबत वादळी वाऱ्यासह गारपीटची शक्यता राहील. तसेच खामगावकडे ही शक्यता अशीच राहील. या व्यतिरिक्त जर पाहिलं तर उमरखेड, किनवट, माहूर, हिमायतनगर, भोकर, नांदेड, लोहा या ठिकाणी आपल्याला गडगडाटी पाऊस किंवा गारपीटची शक्यता पाहायला मिळेल. तसेच वाशी, केंज, कळंब, परळी, अंबाजोगाई या ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता राहील. या व्यतिरिक्त सोयगाव, सिल्लोडच्या आसपास थोडाफार गडगडाटी पाऊस होऊ शकतो. तसेच सावनेर, रामटेक, तुमसर, गोंदिया, नरखेड, काटोल, वरुड, मोर्शी या ठिकाणी गडगडाटी पाऊस तसेच गारपीटची शक्यता सुद्धा पाहायला मिळेल. त्यासोबतच चंद्रपूर, गडचिरोलीचे काय तालुके असतील ज्या ठिकाणी आपल्याला गडगडाटी पावसाचा अंदाज किंवा गारपीटची शक्यता पाहायला मिळेल. बाकीचे काय तालुके सांगितले त्या तालुक्यात शक्यता जास्त आहे पावसाची. या तालुक्यांव्यतिरिक्तही या जिल्ह्यांमध्ये पाऊस होऊ शकतो. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.